आणि हा बघा समोर ना मस्त इंद्रधनुष्य तयार झाला आहे, इथून पुढेपर्यंत आहे. इकडे थोडे ढग आहेत पण या ठिकाणी ऊन पडले, कारण सूर्य आता सध्या मावळायला चाललंय, मावळ तिकडे. आणि इकडे मस्त. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण नवरात्र उत्सवाची सुरुवात आणि तुम्हा सर्वांना आधी सर्वप्रथम नवरात्र उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. 2 दिवसात चालू होईल हा उत्सव आणि पुढचे 9 म्हणजे यावर्षी 10 दिवस आहेत दसऱ्यापर्यंत पूर्ण, त्याच्यामुळे 10 दिवस फुल धमाल असणार आहे गावाकडे. आणि कोकणात वेगवेगळ्या ठिकाणी घटस्थापना, त्याशिवाय नवरात्र उत्सव आणि आता वेगवेगळी मंडळंसुद्धा झाली, त्यामुळे मस्त उत्साहाचं वातावरण असतं. तर अशा सुंदर अशा वातावरणाचा आपण पुढच्या काही एपिसोडमध्ये आनंद घेणार. यावर्षी बाप्पन नारळकर यांनी स्टोन मूर्तीचं काम घेतलं आहे. ही लगद्यामधली मूर्ती आहे ना, शाडू माती लगदा,
हो, लग्न लग्न.
मातीची मूर्ती आहे, थोडासा लगदा वापरलाय. नंबर सांगा तुमचा पुढच्या वर्षी बुकिंगसाठी.
96047 23412.
हां, 96047 23412 या नंबरवर व्हॉट्सअप केला तरी चालेल, कॉल केला तरी चालेल.
23 12.
पुढच्या वर्षीची ऑर्डर देऊ शकता. आणि आता मी कासाडे तिथ्यावरती सिद्धिविनायक नवरात्र मित्रमंडळ यांचं आता कार्यक्रमाचं आयोजन चालू आहे. त्यांची तयारी बघूया कशा प्रकारे चालू आहे ते. तेव्हा समोर तयारी चालू आहे, आपण त्यांच्याकडून यावर्षीचा कार्यक्रम सुद्धा समजून घेऊया. कासाडे तिथ्यावरती होतो आपण आता, आपण त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे मस्त कार्यक्रम चालू आहे, तयारी चालू आहे बघा. मस्त इकडे स्टेज बनवलेला आहे.
इकडे पण स्टेज आहे कार्यक्रमाचे. यावरती सिद्धिविनायक नवरात्र मित्र मंडळ जोरदार कार्यक्रमाचं आयोजन आहे. व्हिडिओच्या एंडिंगला यांची कार्यक्रमाची पत्रिका पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि बघा मस्त परमनंट एकदम स्टेज बनवलं आहे. आणि मी आता आहे कासार्डे तिट्यावरती, सिद्धिविनायक नवरात्र उत्सव मंडळ कासार्डे. आणि आपण यावर्षी तर त्यांच्या उत्सवाची माहिती घेऊया. सचिन राणे आपल्याबरोबर बोलतात, अध्यक्ष पण आहेत. हा बोला.
सिद्धिविनायक नवरात्र उत्सव मंडळाचं यावर्षी नवरात्र उत्सवाचं 20वं वर्ष आहे आणि यावर्षी दरवर्षीप्रमाणेच आम्ही यावर्षीही भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
हां बरोबर. आणि ह्या वर्षी खास आकर्षण काय तुमचं म्हणजे एकदम?
यावर्षी खास आकर्षण म्हणजे यावर्षी आम्ही कार्यक्रम सगळे 25 तारीख रक्तदान शिबिर आहे, सामाजिक उपक्रम, त्याचबरोबर फुगडीचे नृत्य आहेत आणि मंगळवारी दुर्गाष्टमीनिमित्त रात्री 9 वाजता कैलासवासी आना मेस्त्री ग्रुप नेरूर कुडाळ यांचा मांड उत्सव रोंबाट कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम या ठिकाणी आमच्या या ठिकाणी होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हा, आणि रोबोट उत्सव आहे आणि
रोंबाट उत्सव, त्याचबरोबर इतर कार्यक्रम म्हणजे लहान मुलांसाठी फनी गेम्स आहेत, सांघिक वेशभूषा स्पर्धा, वैयक्तिक वेशभूषा स्पर्धा आहेत, त्याचबरोबर महिलांसाठी हळदी कुंकू, त्याचबरोबर दुर्गाष्टमीचे महाप्रसाद आहे दुपारी, त्याचबरोबर शेवटच्या दिवशी वैयक्तिक आणि ग्रुप अशी रेकॉर्ड डान्स स्पर्धेने दसऱ्या दिवशी या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होईल.
हम्म, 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 हम्म. ओके, म्हणजे अशा प्रकारे 10 दिवस वेगवेगळे कार्यक्रम आहेत.
हो, वेगवेगळे कार्यक्रम आहेत.
आणि यावर्षी तुम्ही पहिल्यांदा म्हणजे परमनंट स्टेज सुद्धा बनवले.
यावर्षी कसं आहे की आम्ही स्टेप बाय स्टेप असं म्हणजे कासार्डे तिट्याचं सुशोभीकरण कसं होईल जास्तीत प्रकारे, त्याप्रमाणे आम्ही आता काम मंडळाच्या वतीने अध्यक्ष अण्णा गाडे यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहे सगळं.
हा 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 हा. हम्म, हम्म.
आता यावेळी आम्ही सेल्फी पॉईंट झाला, त्याचबरोबर स्टेज झाला आहे कायमस्वरूपी, त्या देवीचं स्टेज पण होतं, त्याला त्यावरती पाण्याची म्हणजे पूर्ण असं कायमस्वरूपी टेस्ट करून घेतलं आहे, वॉटरप्रूफ केलं म्हणजे पाण्याची कोणतंही होणार नाही.
हा हा. वॉटरप्रूफ केलं एकदम म्हणजे. हा
आणि असा आपला नवरात्र उत्सव इथे आहे की पूर्ण ब्रिज खाली असल्यामुळे पाऊस जरी किती धोधो आला तरी हा नवरात्र उत्सव आमचा चालू राहणार, म्हणजे अखंड चालू राहणार.
हं, हा हा. बरोबर, अखंडित चालू राहणार.
जरी पावसाने जरी किती थैमान घातलं तरी आमचं देवी याचा उत्सव इथे काही कायम असणार.
बरोबर. हा. आणि यावर्षी पाऊस भरपूर आहे.
हां, पाऊस असला आहे भरपूर आहे, नियोजन केलेलं आहे पूर्ण, कुठेही हे होणार नाही, भाविकांची गैरसोय होणार नाही.
<laughs> तरी काय हा, सगळं नियोजन केलेलं आहे. आणि 9 दिवस
त्याचबरोबर आपले सर्वजण गरबा रसिक असतील त्यांची गैरसोय होणार नाही यासाठी मंडळाचे सगळेच कार्यकर्ते म्हणजे बरोबर आमचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकारी मंडळ असेल, सल्लागार असतील आणि ग्रामस्थ सर्व व्यापारी असतील, हे सर्व या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात आणि त्याचमुळे हा कार्यक्रम ही उत्तरोत्तर प्रगती होत चालली आहे मंडळाची.
हम्म, हम्म. बरोबर. आणि दरवर्षी म्हणजे
त्याचबरोबर मंडळाकडून आमच्याकडून ॲम्ब्युलन्सची सेवाही या ठिकाणी सुरू केली आहे, या 2 वर्ष झालेली आहे.
अरे वा वा. हम्म.
रुग्णवाहिकेची सेवा पण सुरू आहे.
तेव्हा ओके, तर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. हे सगळे आता कार्यकर्ते इकडे कामासाठी एकत्र आलेत, कारण आता 2च दिवस राहिलेत. सोमवारी आपला नवरात्र उत्सव चालू होते. हे सगळे कार्यकर्ते आहेत.
तर या तुम्ही, 9 दिवस गरबा आहे कासार्डे तिठ्यावर. आता तिठ्यावरती पुढचे 9 दिवस म्हणजे नवरात्रीचे धमाल असणार आहे दसऱ्यापर्यंत. इकडे जोरदार काम चालू आहे. तर या नवरात्रीला गरब्यासाठी या गावाकडे पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा होतोय. आणि यांचे सगळे कार्यक्रमाची लिस्ट म्हणजे पूर्ण पत्रिका तुम्हाला आता बघायला मिळेल.